मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवनवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
जनराज्य न्यूज नेटवर्क मालेगाव. गोरक्षकांची कारवाई. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव मार्केटमध्ये केले गोवंश जनावरे जप्त. अधिक माहिती अशी की मानद प्राणी कल्याण अधिकारी गोरक्षक ललित माऊली गोरस यांना गोपनीय माहिती मिळाली असता IPS अधिकारी गुंजाळ साहेब व कॅम्प पोलीस स्टेशनचे गोपनीय पारधी दादा यांच्याशी संपर्क साधून त्वरित ॲक्शन घेत त्यांनी गोरक्षकांना व कॅम्प पोलीस प्रशासन व मार्केट कमिटीचे सदस्य सोबत घेऊन कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट येथे रेड करून 3 गोवंश कत्तलीपासून वाचवण्यात यश मिळाले. सदर कारवाईमध्ये गोरक्षक, कॅम्प पोलीस प्रशासन व मार्केट कमिटीचे कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान जप्त करण्यात आलेल्या गोवंशाची पोलीस प्रशासनाच्या व मार्केट कमिटीच्या मदतीने गोशाळेत रवानगी करण्यात आली.